आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील सर्व शिधापत्रिका धारकांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, रेशन कार्डचा उपयोग केवळ धान्य मिळवण्यासाठीच होत नाही, तर रेशन कार्डमुळे अनेक सरकारी योजना व सुविधांचा लाभ देखील मिळतो. ओळखपत्र म्हणून देखील रेशन कार्ड फार उपयुक्त शासकीय कागदपत्र आहे. आता तर महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत दवाखान्यात उपचारासाठी मिळणाऱ्या आर्थिक मदतीची रक्कम सरकारने पाच लाख रुपयांपर्यंत वाढवली आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे या योजनेचा लाभ आता सरसकट मिळणार आहे. फक्त केसरी व अंत्योदय रेशन कार्ड धारकापुरती मर्यादित असलेली ही योजना आता राज्यातील सर्वच शिधापत्रिका धारकांसाठी लागू करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारकडून आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना राबवली जाते. या योजनेतून लाभार्थ्यांना दवाखान्यात पाच लाख रुपयांपर्यंतचे मोफत उपचार दिले जातात. सर्वच रेशन कार्ड धारकांसाठी चांगली व दिलासादायक बातमी म्हणजे आता या योजनेचा केसरी व पिवळ्या रेशन कार्ड धारकांबरोबरच आता पांढऱ्या रेशन कार्ड असणाऱ्या लोकांना देखील याचा लाभ मिळणार आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार देशातील सर्व नागरिकांच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवत आहेत. याचा फायदा देशातील कोट्यावधी लोकांना मिळत देखील आहे. अशातच रेशन कार्ड धारकांसाठी एक मोठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. रेशन वितरण व्यवस्था अधिक पारदर्शक करण्यासाठी सरकारने एक नवीन नियम लागू केला आहे. या अंतर्गत हे महत्त्वाचे काम तुम्ही लवकरात लवकर पूर्ण न केल्यास तुमचे नाव रेशन कार्डवरून काढून टाकले जाऊ शकते आणि त्यासोबतच विविध सरकारी योजनांचा लाभ आणि मोफत किंवा स्वस्त दरात रेशन धान्य मिळणे बंद होऊ शकते. कारण सरकारने आता रेशन कार्डची ई केवायसी करणे बंधनकारक केले आहे. ई केवायसी साठी सरकारने अनेकदा कमीत कमी सहा ते सात वेळा मुदतवाढ दिलेली होती, परंतु मुदतवाढ देऊन देखील ई केवायसी न करणाऱ्यांची रेशन कार्डवरून नावे वगळली जाणार आहेत. परिणामी त्यांना विविध सरकारी योजनांचा लाभ व मोफत आणि स्वस्तात रेशन धान्य मिळणार नाही, असा इशारा सरकारकडून देण्यात आला आहे. तरीही ज्या ज्या रेशन कार्ड धारकांनी अद्याप देखील ई केवायसी केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर केवायसी करून घ्यावी, अन्यथा त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. तुमचे रेशन कार्ड रद्द किंवा निष्क्रिय केले जाऊ शकते. याचा अर्थ असा की तुम्हाला मोफत किंवा स्वस्त दरात रेशन मिळणे बंद होईलच. याशिवाय ज्यांनी केवायसी केलेली नाही त्यांची नावे लाभार्थी यादीतून काढून टाकली जाऊ शकतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.